त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्यामध्ये देखील परतीचा मान्सूनचे पाऊस होतील. ऑक्टोबरच्या 10 तारखेपर्यंत अशा परतीच्या मान्सूनचे 4-5 पाऊस तरी सप्टेंबर महिन्यात होतील असा अंदाज आहे. ते प्राथमिक अंदाजामध्ये हे निश्चित लक्षात आलेलं आहे की यावर्षी पाऊस कमी आहे, सरासरीपेक्षा पाऊस कमी आहे. म्हणजे भारताची जी सरासरी आहे 887 मिलीमीटर, त्याच्या जवळपास 93% पाऊस होणार आहे. परंतु पावसाचं जर वितरण पाहिलं आपण तर आपल्या असं लक्षात येईल की उत्तर भारतामध्ये ज्या भागामध्ये पाऊसमान कमी आहे, आता उदाहरणार्थ हा जो पट्टा आहे कमी पाऊसमानाचा संपूर्ण भारतातला, तो सुरू होतो तो म्हणजे पंजाब, हरियाणा, तिथून तो खाली मध्य प्रदेशचा काही भाग, उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग, मध्य प्रदेशचा पश्चिम भाग, त्याचप्रमाणे गुजरातचा पूर्व भाग, maharashtra चा मधला पट्टा, तसंच आंध्र प्रदेश, कर्नाटकचा काही भाग आणि तामिळनाडूपर्यंतचा भाग, या भागामध्ये कमी पाऊसमान आणि मधला पट्टा आहे हा, आणि कमी पाऊसमान आणि पावसाचं दुर्भिक्ष इथं आपल्याला क्रिटिकल पिरियड राहणार आहे. याबरोबरच आपण जर दुसरा विचार केला तर 93% अंदाज नेमका काय सांगतो, मला जे वाटतं ते गेले 10, 12 वर्ष, 13 वर्ष मी मान्सून मॉडेलच्या निर्मितीनंतरही काही गोष्टी.
तर मंडळी, हे होते हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांच्याकडून पावसासंदर्भातली महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. रामचंद्र साबळे यांच्या म्हणण्यानुसार पुढील काही दिवसात मान्सून आपला परतीचा प्रवास सुरू करेल आणि असा अंदाज त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे. डॉक्टर रामचंद्र साबळे म्हणतात, पूर्व विदर्भातील पाऊस सध्या राज्यातील वातावरण बदलात असून राज्यावरील हवेचा दाब या आठवड्यात बदलण्यास सुरुवात होईल. आठवड्याच्या सुरुवातीला राज्यावर 1006 हेक्टापास्कल तर शेवटी 1008 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. एकंदर हवेचा दाब हा 2 हेक्टापास्कलने वाढल्याने कोकण, उत्तर maharashtra, मराठवाडा व दक्षिण पश्चिम maharashtra त पावसाचं प्रमाण कमी होईल. मात्र अल्पशा प्रमाणात पाऊस तसेच ढगाळ वातावरण आणि पावसात उघडीप अशी सर्वसाधारण परिस्थिती राहील. मात्र विदर्भातील वाऱ्याची दिशा उत्तरेकडून राहिल्यामुळे विस्तृत स्वरूपात पावसाची शक्यता नाही. मध्य व पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा बदलणार, मान्सून आपला परतीचा प्रवास सुरू करणार. डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्याकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार सध्या वाऱ्याच्या दिशेत बदल होत आहे. ते वायव्यकडून ईशान्येकडून दक्षिणेकडे वाहतील. यालाच आपण परतीचा प्रवास असे म्हणतो. परतीचा प्रवास साधारण 1 सप्टेंबरच्या दरम्यान सुरू होईल. आकाश अंशतः ढगाळ राहील. कोकणात पावसाचं प्रमाण कमी होऊन maharashtra च्या पूर्व भागात पावसात वाढ होईल.
दुष्काळी पट्ट्यातही या पुढील काळात चांगला पाऊसमान राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. 1 जून ते 17 ऑगस्टपर्यंतच्या आकडेवारीचा अभ्यास केल्यानंतर विदर्भातील वर्धा, नागपूर, मराठवाड्यातील नांदेड, नाशिक या जिल्ह्यात सरासरीच्या 70% अधिक पाऊस झाल्याने रामचंद्र साबळे यांनी म्हटलेलं आहे. तसेच उत्तर maharashtra, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम maharashtra तील सर्व जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. मात्र सांगली जिल्ह्यात सरासरीपेक्षा 13% कमी पाऊस झाल्याचं रामचंद्र साबळे यांनी सांगितलेलं आहे.